नमस्ते मंडळी, कसे आहात? Welcome back to my new blog. मी हे घेवड्याच्या शेंगाची सुकी झणझणीत भाजी बनवणार आहे. हे तोडायचं आहे, तोडून तीन चार पाण्यानं धुवायचं आहे. आणि नक्कीच माझा व्हिडिओ पूर्ण बघा. ब्लॉगमध्ये पण टाकणार आहे, शॉर्टमध्ये टाकणार आहे. सपोर्ट करा असंच या बहिणीला आणि आईवडिलांची नक्कीच काळजी घ्या आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ज्या ज्या भावांनी बहिणींनी सबस्क्राईब केलं त्यांना आम्ही मनापासून धन्यवाद, त्यांचा आभारी आहे मी. असंच आशीर्वाद राहू द्या या बहिणीच्या डोक्यावर. चला स्टार्ट करूया. मंडळी बघा, चपाती बनवते मी इकडे. आणि हे घेवड्याच्या शेंगा मीठ घालून हळद घालून उकळायला ठेवलेत मी. थोडा वेळ उकळणार अशा या पाण्यामध्ये, नंतर फोडणी देणार आहे मी. या जेवायला मंडळी, मला असं चपात्या आवडतात, जाडसर आणि लाल शेकलेल्या. लालसर भाजायला मला खूप आवडतात चपाती. आणि चार पदरी चपाती आहे ही, चार पदरी. या जेवायला. इकडे घेवड्याच्या शेंगा उकळ उकळायला ठेवलेत मी. हे उकळणार आणि नंतर थोडं अर्ध शिजल्या ना मग फोडणी टाकणार मी. ते पण व्हिडिओ टाकते मी, नक्की व्हिडिओ बघा. मंडळी, घेवड्याच्या शेंगाची पहिलं पण मी व्हिडिओ ब्लॉग टाकलेला आहे, पण तो वेगळ्या पद्धतीचं होतं, हे वेगळ्या पद्धतीचं आहे. वेगळी काय, त्यात मी उकडलं नव्हतं, हे उकडून घेते मी. आणि शेंगदाणे पण टाकले नव्हते त्यामध्ये. मी या या भाजीमध्ये शेंगदाणे टाकते. आणि इकडे फोडणी द्यायला मी ठेवले भांडं, त्यामध्ये मिरची, हिरव्या मिरच्या, कांदा, लसण, कढीपत्ता आहे.
मंडळी, हे शेंगदाण्याचे कूट आहे, जाडसर आपले वाटण थोडेसे टाकणार आहे मी. थोडंसं पाणी टाकणार आहे. पाच मिनिटं शिजून द्यायचं. इकडे घेवड्याच्या शेंगा आता या हे शेंगा यामध्ये टाकायच्या. बघा कसं तेल सुटलंय. टमॅटो चांगलं मस्त शिजलेलं आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकू. आता हे घेवड्याचे शेंगा उकळलेले यात यात टाकूया. आता मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालंय. आता याला पाच मिनिटं झाकून झाकून शिजून देऊया, म्हणजे आपली भाजी शिजली. मग चला मंडळी, भाजी तयार झाली आहे का बघूया. वाव, मस्त छान. बघू शकता कशी भाजी झालेली आहे.
मला एवढी कोरडी आवडते, जास्त कोरडी भाजी आवडत नाही, म्हणून मी एवढीच कोरडी ठेवते. अशा पद्धतीने नक्कीच बनवून बघा मंडळी. हे बघा, छान खमंग लागते, टेस्टी झणझणीत घेवड्याच्या शेंगाची भाजी. या जेवायला. बाय बाय, टेक केअर, तब्येतीची काळजी घ्या.